नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण IMF बद्दल माहिती घेणार आहोत. जर आपण डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दररोज आपण या ठिकाणी नवीन नवीन अपडेट घेऊन यूट्यूब चॅनलला भेटत असतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण IMF बद्दल माहिती पाहणार आहोत. IMF world monetary fund. आता या वर्ल्ड मॉनिटरी फंड किंवा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं महत्त्व आपल्याला समजून घ्यायच्या अगोदर या ठिकाणी या IMFने आपल्याला कशा पद्धतीने मदत केली किंवा IMF आणि या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्था याचा कसा संबंध आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर 1989-90च्या दरम्यानचं जे क्रायसिस होतं त्याला आपण काय म्हणतो, BOP crisis, व्यवहार तोलाचं संकट. व्यवहार तोलावर जे संकट आलं होतं आणि ज्या संकटामुळं आपल्याकडं फक्त $1.1 billion, okay, $1.1 billion आपल्याकडे उपलब्ध होते. ते फक्त 3 ते 4 आठवडे पुरेल एवढाच आपल्याकडं काय होता, परकीय चलन साठा होता. आणि त्यामुळं या ठिकाणी या क्रायसिसमधून बाहेर पडण्यासाठी तेव्हाचे पंतप्रधान PV Narasimha Rao आणि तेव्हाचे अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एक रिफॉर्म स्वीकारला. तो म्हणजे कोणता, LPG, liberalisation, privatisation and globalisation. Okay, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हा जो या ठिकाणी रिफॉर्म आहे तो या ठिकाणी स्वीकारला आणि या रिफॉर्मचे जे फळ आहेत, फ्रुट्स आहेत ते आज आपल्याला पाहायला दिसतात. आपल्या अनेक वस्तू सेवा बाहेरच्या देशात आपण पाठवत असतो, बाहेरच्या देशातली वस्तू सेवा सुद्धा आपल्या देशामध्ये येत असतात. तर हे क्रायसिस या ठिकाणी 1990च्या दरम्यान, 89-90च्या दरम्यान क्रिएट झालं. त्यामधून बाहेर पडण्यासाठी आपण IMF कडे गेलो आणि IMFने आपल्याकडे टर्म आणि कंडिशन ठेवली किंवा तुम्ही LPG reform जर स्वीकारला तर आम्ही तुम्हाला या ठिकाणी कर्ज देऊ, ठीक आहे, लोन देऊ. तर मग त्यांनी आपल्याला IMF आणि वर्ल्ड बँकेने $7 बिलियन आपल्याला कर्ज दिलं. ओके, आणि याच्यामुळं काय होतं की आपण त्या क्रायसिसमधून बाहेर पडलो. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी की IMF जे आहे याची माहिती ही महत्त्वाची आहे. IMFचं बॅकग्राऊंड जर पाहिलं तर या ठिकाणी की 1900, okay, World War II, okay, 1939 to 1945 या दरम्यान हे वर्ल्ड वॉर 2 सुरू होतं. ओके, त्याच दरम्यान या ठिकाणी जुलै 1944ला, okay, between the world war, okay, world war सुरू होतं त्या दरम्यान USA एक कॉन्फरन्स भरली. ओके, अमेरिकेमध्ये एक कॉन्फरन्स भरली, कुठं, ब्रिटनवूडमध्ये. ओके, तर ब्रिटनवूड, तर या ठिकाणी ही कॉन्फरन्स भरली, त्यामुळे त्याला म्हणतात ब्रिटनवूड कॉन्फरन्स. आणि याचा हेतू जो होता तो म्हणजे काय आहे की वर्ल्ड वॉरमुळं ज्या देशांना नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान होत आहे, तर त्या देशांची पुनर्बांधणी करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी एक संस्था असणं गरजेचे आहे किंवा काही इन्स्टिट्यूशन्स असणं गरजेचे आहे. यासाठी ही समिट होतं. या समितीमध्ये त्यावेळेसचे अर्थतज्ञ, ओके, किंवा त्यावेळेसचे या ठिकाणी युनायटेड किंगडमचे ट्रेझरी सल्लागार म्हणून काम करत असलेले इकॉनॉमिक्स जॉन मेनॉर्ड केन्स हे सुद्धा उपस्थित होते. अँड दुसरं या ठिकाणी हॅरी डेक्स्टर व्हाईट यांनी या ठिकाणी एक ड्राफ्ट तयार केला आणि त्या ड्राफ्टच्या माध्यमातून या ठिकाणी दोन संस्था स्थापन करण्यात आल्या. या ब्रिटन वुड्सच्या कॉन्फरन्समधून दोन संस्था, ज्याला या ठिकाणी ट्विन सिस्टर सुद्धा म्हणतात, एक आहे IMF व IMF आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, दुसरी आहे International Bank for Reconstruction and Development. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण IMF बद्दल माहिती घेऊ. ओके, IMF आता ब्रिटन वुड्सच्या त्याच्यामध्ये IMFची स्थापना करण्यात आली आणि IMF ही जी संस्था आहे, ओके, तर IMFचे हेतू जो आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आणि या ह्याच्यामध्ये IMFची स्थापना आणि त्याचबरोबर वर्ल्ड बँकेची स्थापना, यामध्ये आंतरराष्ट्रीय संघटनेच्या स्थापनेला सुरुवात झाली. आणि यामध्ये हे 1944च्या आपण जे पाहिलं की 1944चं समिट होतं, त्यामध्ये 44 देशांनी सहभाग घेतला होता. आणि या दरम्यान या ह्याच्यामध्ये की जे दुसरं महायुद्ध आहे, या दुसऱ्या महायुद्धातून बाहेर पडण्यासाठी किंवा दुसरं महायुद्ध संपल्यानंतर जे देश विकसनशील आहे, ज्या देशाला जास्त नुकसान झालेलं आहे त्यांना मदत करणं गरजेचं आहे, त्यांना पैशाचा पुरवठा करणं गरजेचं आहे, वित्ताचा पुरवठा करणं गरजेचं आहे, यासाठी IMFची स्थापना. ओके, IMF आंतरराष्ट्रीय नाणे निधी, ओके, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. आता यामध्ये 27 डिसेंबर 1945 रोजी IMFची स्थापना झाली, 27 डिसेंबर 1945ला. आणि त्यानंतर या ठिकाणी 1 मार्च 1947 पासून IMFने काय केलं, प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. स्थापना 27 डिसेंबर आहे आणि 27 डिसेंबर 45 आहे. 1 मार्च 1947ला कामाला सुरुवात केली. आणि IMF व जागतिक बँक ह्या दोन्हींचीही निर्मिती ही ब्रिटन वुड्स समिटनुसार झालेली आहे. ओके, त्यामुळे या ठिकाणी की ब्रिटन वुड्स ट्विन सिस्टर असं म्हटलं जातं. कशाला? IMF and या ठिकाणी वर्ल्ड बँक. आता सध्या जर आपण पाहिलं तर सध्या 191 सदस्य आहे. ओके, सध्या लास्टचा जो 191 सदस्य जो आहे ऑक्टोबर 21, 2024चा आहे, तो आहे लिटेस्टियन. ओके, लिटेस्टियन जो आहे तर हा या ठिकाणी युरोपमधला छोटा राष्ट्र आहे, देश आहे. तर हा जो आहे हा 191 आहे. 191 सदस्य सध्या काय आहेत, IMF मध्ये आहे. आणि जे जागतिक बँक, जे जागतिक बँकेचे म्हणजेच IBRDचे जे सदस्य असतात, ओके, सदस्य असतात ते IMFचे ही काय आहेत, सदस्य असतात. ठीक आहे, म्हणजे IBRDचे सदस्य आहेत म्हणजेच IMFचे सुद्धा सदस्य असतात. आणि भारत हा IMFचा काय आहे, संस्थापक सदस्य म्हणून काम करतो. भारत हा IMFचा संस्थात्मक सदस्य म्हणून काम करतो. आता IMFचे उद्दिष्ट काय आहे, तर यामध्ये IMF ही जागतिक अर्थव्यवस्थेची एक प्रकारची मध्यवर्ती बँक, म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये एक सेंट्रलाइज बँक म्हणून काम करते जगामध्ये. ओके, तर तिचं काम आहे मॉनिटरी किंवा कंट्रोलिंग करणे. कशाच्या बाबतीमध्ये, वित्त जो आहे, पैसा जो आहे आंतरराष्ट्रीय ह्याच्यामध्ये ते कंट्रोल करणे. IMFच्या जे काही सदस्य आहेत, ओके, IMFच्या या ठिकाणी किंवा IMFच्या कार्यांना चलनविषयक काय कार्य किंवा मॉनिटरी फंक्शन सुद्धा म्हणतात, कारण पैशाच्या संदर्भात, वित्ताच्या संदर्भात या ठिकाणी हे काम करत असते. त्याचबरोबर व्यापारातील आणि व्यवहारातील आर्थिक देणी तसेच चलनातील अदलाबदल यांचा समावेश या ठिकाणी IMFच्या कार्यात होतो. देशादेशामधील आंतरराष्ट्रीय चलनाचा जो विनिमय दर असतो किंवा या ठिकाणी एक देश दुसऱ्या देशासोबत काय आहे, चलन जे आहे ते एक्सचेंज करत असतं. मग त्यामध्ये या ठिकाणी सुलभता येण्यासाठी किंवा जो एक्सचेंज रेट आहे तो स्थिर राखण्यासाठी मदत करणं IMFचं कार्य आहे. त्या जो विविध देशांच्या मधील जो व्यवहार तोलावर या ठिकाणी असंतुलन किंवा या ठिकाणी त्याला आपण संकट म्हणतो, BOPवर जे क्रायसिस निर्माण होतो, व्यवहार तोलावर जे क्रायसिस निर्माण होतं ते कंट्रोल करणे हे या ठिकाणी किंवा कंट्रोल करण्यासाठी मदत करणे हे IMFचं काम आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना देणे, ओके. त्यानंतर इतर आपण हे वैशिष्ट्य बघितले. आता कार्य जर पाहिले तर IMF सदस्य देशांना काय आहे, व्यवहार तलातील संकटे दूर करण्यासाठी मदत करतं. त्यानंतर या ठिकाणी चलनविषयक संकटावर उपाय म्हणजे लघु मुदतीचं कर्ज देतं आणि जागतिक आर्थिक स्थैर्य निर्माण करणे व देशांना धोरणात्मक सल्ला देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी IMF करतं. आर्थिक संकट टाळण्यासाठी IMF जागतिक अर्थव्यवस्थेच्या आर्थिक धोरणाचा आढावा घेते. त्यालाच या ठिकाणी म्हणतात की वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक जे आहे, या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकच्या माध्यमातून हे जगामधील या ठिकाणी कशा पद्धतीने आर्थिक व्यवहार होत आहेत, आर्थिक धोरणं कशी आहेत, जगाची अर्थव्यवस्था कशी आहे, हे या ठिकाणी ह्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकमधून दिसतं. याचं मुख्यालय जे आहे हे वॉशिंग्टन येथे आहे. आणि रचना जर बघितली तर या ठिकाणी IMF हा संयुक्त राष्ट्राची या ठिकाणी सदस्य संस्था आहे. ओके, IMF सदस्य राष्ट्रांची संयुक्त सदस्य संस्था आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बोर्ड ऑफ गव्हर्नर्स असतं. हे IMFचे सर्वोच्च मंडळ असून या मंडळात प्रत्येक सदस्य हा या ठिकाणी देशाचा एक गव्हर्नर, ठीक आहे, प्रत्येक सदस्य देशाचा जो काही गव्हर्नर आहे, ओके, प्रत्येक देशाचा सदस्याचा देशाचा या ठिकाणी गव्हर्नर आणि पर्यायी दुसरा एक गव्हर्नर असतो, ठीक आहे. त्यानंतर गव्हर्नर मंडळाच्या मदतीला एक कायमस्वरूपी कार्यकारी मंडळ, संचालक मंडळ असतं आणि अशा पद्धतीने हे या ठिकाणी काम करतं. आणि या ह्याच्यामध्ये IMFचं जे सदस्यत्व आहे किंवा अध्यक्षपद आहे परंपरेने काय आहे, युरोपीय देशाकडं जात असतं. ठीक आहे. आणि IMF मार्फत विविध प्रकारची प्रकाशनं जर पाहिले आपण तर वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक आहे, दुसरं या ठिकाणी ग्लोबल फायनान्शियल स्टेबिलिटी रिपोर्ट आहे, त्यानंतर फिस्कल मॉनिटर हा सुद्धा आहे. ठीक आहे. आणि या ह्याच्यामध्ये सदस्य देशांचा कोटा असतो. ओके, कोट्याच्या प्रमाणात किंवा सदस्य देशाचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे त्या प्रमाणात त्यांना कर्ज दिलं जातं. आता सदस्य देशाचा जो कोटा आहे, कोटा म्हणजे काय आहे, तर IMFच्या भांडवलात सदस्य देशांचा असणारा वाटा. ओके, तर या ठिकाणी सदस्य देशाचा कोटा ठरवण्याची पद्धत जी आहे ते या ठिकाणी एक पद्धत आहे, तर त्या आधारे या ठिकाणी त्या देशाचा कोटा हा ठरत असतो. ठीक आहे. आता यामध्ये जर कोटा ठरवायचा असेल, कोटा म्हणजे काय आहे, IMFच्या भांडवल भांडवलात, ओके, IMFच्या भांडवलात म्हणजे कॅपिटलमध्ये सदस्य देशाचा असणारा वाटा, म्हणजे भारताचा वाटा किती आहे किंवा प्रत्येक सदस्य देशाचा वाटा किती आहे, तर ते या ठिकाणी काउंट करण्यासाठी चार गोष्टींचा विचार केला. एक तर GDP 50% भर असतो, त्यानंतर खुली अर्थव्यवस्था 30% वेट असतं, आर्थिक बदल क्षमता 15% आणि परकीय चलनसाठा 5% भर असतो. ठीक आहे. आणि जेवढा कोटा आहे त्या प्रमाणात काय आहे गव्हर्नरला, त्या देशांच्या गव्हर्नरला काय आहे या ठिकाणी IMF मध्ये मताचा अधिकार असतो. म्हणजे मतामध्ये किंवा IMF मध्ये ज्यांचं जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे, ज्यांचा जास्त कोटा आहे, त्यांना काय मिळत असतं या ठिकाणी मताचा अधिकार मिळतो. ठीक आहे. आणि IMFच्या कुठल्याही निर्णयासाठी या ठिकाणी किती टक्के बहुमत लागतं, 85% या ठिकाणी बहुमत लागतं. ठीक आहे. आणि कोट्याच्या बाबतीत जर पाहिलं तर IMF मध्ये भारत जो आहे हा 8वा क्रमांकाचा देश आहे, याआधी तो या ठिकाणी 11वा क्रमांकाचा होता. त्यानंतर या ह्याच्यामध्ये 1991 मध्ये भारतानं एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी या अंतर्गत या ठिकाणी कर्ज घेतलं होतं, एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी. त्यानंतर भारताने IMF कडून या ठिकाणी 18 जानेवारी 1991ला 551.9 मिलियन SDR, okay, या ठिकाणी SDR जे आहे हे काय आहे या ठिकाणी स्पेशल ड्रॉइंग राईट्स आहे, एक प्रकारचं IMFचं चलन आहे. ओके, स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणजे काय आहे, एक प्रकारचं IMFचं चलन आहे. ठीक आहे, तर तेवढं कर्ज या ठिकाणी आपण उचललं होतं. त्यानंतर 31 ऑक्टोबरला आपण 1656 मिलियन SDR जे कर्ज आपण घेतलेलं आहे. ओके, तर SDR हे एक प्रकारचं काय आहे चलन असून IMF मध्ये देशादेशामधील जो व्यवहार आहे तो या ठिकाणी SDR मध्ये काउंट केला जातो. ठीक आहे, आणि SDRचे जे मूल्य आहे, SDRचे मूल्य हे या ठिकाणी हार्ड चलन जे आहे म्हणजे जसं की या ठिकाणी डॉलर आहे, युआन आहे, ओके, यानुसार या ठिकाणी ठरवलं जातं. आणि SDRच्या बाबतीत किंवा SDRच्या मूल्यांकनाच्या एककास या ठिकाणी कागदी सोने सुद्धा असं म्हटलं जातं, SDRला कागदी सोने सुद्धा असं म्हटलं जातं. अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आणि इंडियाज एक्सटेंडेड डेप्ट नियरली या ठिकाणी डबल फ्रॉम या ठिकाणी सेम 35 billion at the end of 1984-85 आपल्याकडं 35 बिलियन हे जे होतं आपलं कर्ज होतं. आणि नंतर या ठिकाणी हे 90-91मध्ये ते जे कर्ज आहे ते किती झालं या ठिकाणी 69 billion, okay, billion SDR हे आपलं कर्ज झालं. ओके, अशा प्रकारे या ह्याच्यामध्ये IMF आहे. त्याचबरोबर या ठिकाणी IMFच्या बाबतीमध्ये ही संपूर्ण माहिती असलेली ही या ठिकाणी एक चार्ट आहे, हा चार्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करू. ओके, तर अशा पद्धतीनं आपण IMFची माहिती बघितली, निश्चित याचा फायदा येणाऱ्या एक्झामला आपल्याला होणार आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर या ठिकाणी कॉमेंटमध्ये तुमचा अभिप्रायसुद्धा देऊ शकता. Thank you, all the best, Jai Hind.